आओ आओ नाटक देखो, अरे आओ आओ नाटक देखो, आओ आओ नाटक देखो, अरे आओ आओ नाटक देखो.
नमस्कार, आम्ही डॉ.सौ. इंदिराबाई भास्करराव पाठक महिला कला महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेविका आज आपल्यासमोर बालविवाह या विषयावर नाटक सादर करीत आहोत. एका खेडेगावातील छोट्या घरातला प्रसंग, एक गर्भवती मुलगी आणि तिच्या वडिलांमधला संवाद.
बाबा, बाबा,
काय ग गुड्डी, कसं काय येणं झालं तुझं?
नाही झेपत हो बाबा.
अगं तुलाच गर्भधारणा थोडी होते, प्रत्येक मुली गर्भवती होते.
बाबा, स्वप्न तर प्रत्येक मुलीचं असतं, पण ते योग्य वयात असलं तर ना.
तुझं वय काय योग्य नाहीये का?
नाहीये बाबा माझं वय योग्य. 15 वयात माझं लग्न करून दिलं तुम्ही. हे इतक्याशा वयामध्ये इतका सगळा भार मला झेलणार आहे का?
हे बघ, मी तुला अगोदरच सांगून दिलेलं आहे की नवरा आणि सासरची मंडळी हेच मुलीचा संसार आणि मुलीचं आयुष्य तिथंच व्यतीत करावं लागतं.
बाबा, तुम्ही माझं आयुष्य खराब करून टाकलं.
एक बाप असून मी तुझं आयुष्य खराब करणार हे तुला वाटतं कस काय?
केलं बाबा तुम्ही.
हे बघ, यानंतर तू अगोदरही असं बोललेली आहे, यानंतर मी ऐकून घेणार नाही, नाही तर मग तुझ्यासाठी हे माहेरचे दार पूर्णपणे बंद करून टाकेल.
तुम्हाला समजतंय का बाबा मला किती त्रास जाणवतोय?
हे बघ, तू आणि तुझ्या सासरचे मंडळी तेच जाणं, तुझा त्रास, तुझं घर, तुझा संसार, सगळं काही.
तुम्ही वडील आहे ना माझे.
हे बघ, वडील मी तुझ्या लग्न अगोदरपर्यंत होतो, यानंतर मी तुझा वडील नाही आणि तू माझी मुलगी नाही. तुझा जो नवरा आहे तोच तुझी काळजी घेईल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, आज माझ्यासोबत केलेले उद्या माझ्या बहिणीसोबत ही वेळ आली नाही पाहिजे.
हे बघ, तू इथून निघ, जास्त बोलू नको, हो इथनं बाहेर.
2 महिन्यानंतर.
सखू, सखू कुठे आहेस ग?
काय झालं?
अगं ऐकलंस का, बाजूच्या रमेशच्या पोरीनं त्याच्या तोंडाला काळीमा फासून ती पोरगी पळून गेली.
अरे अरे देवा, लय अवघड झालं.
कसल्या पोरी असतात बघ अशा. बरं झालं मी माझ्या गुड्डीचं लग्न वयाच्या 15 वर्ष असतानाच करून टाकलं आणि सोनीचं पण लवकर लग्न आपण उरकून टाकू. बघ, मी बाजूच्या गावाच्या मंडळीला बोलवलंच आहे. सोनी कुठे आहे? तिचं पण तिला बघायला मंडळी येणार आहे, तिला घेऊन ये बरं.
ती आहे बाहेर, मी आवाज देते. अरे, आहे का कोणी घरात?
हो हो, या मंडळी, या या.
राम राम.
राम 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 राम. सखे, पाणी आण ग. कस काय येणं तर बरोबर झालं ना, त्रास तर नाही झाला काही प्रवासात?
हो, बरोबर झालं. नाही नाही.
कुठे आहे तुमची पोरगी?
हो हो, बोलवते थांबा. सखे, सोनीला घेऊन ये वा. हे पहा, ही माई पोरगी लई गुणाची आहे. यंदा सातवीत शिकतीये, पण आता कसं हिचं लग्न लवकर उरकून टाकू. मी माझ्या मोठ्या मुलीचंही लग्न अगोदर लावून दिलं होतं 15 वर्षाच्या वयातच. तुम्हाला तुमच्या ज्या काही मागण्या असेल त्या मी पूर्ण करेल.
नाही, आमच्या मागण्या वगैरे काही नाही. आम्हाला फक्त पोरगी चांगली आणि तिला कामधाम येणं पाहिजे.
माझी पोरगी लई गुणाची, तिला सारे काम येतात. तुम्हाला बघा विचार काय तुमचा, विचारून घ्या तिला.
नाव काय ग तुझं पुरी? बर बर.
बघा मग तुमचा काय विचार आहे ते सांगा, मी तुमच्या साऱ्या मागण्या पूर्ण करेन.
बर बर. तुला कसं, तुला आवडली का रे?
बघा तुमच्या हिशोबाने.
सोनी, सोनी.
बर बर. ताई, ही कोण?
ही माझी मोठी मुलगी, हिचा बी लई सुखी संसार चालू आहे. वयाच्या 15व्या वर्षीच तिचं मी लग्न बी लावून दिलं होतं. लई सुखी संसार आहे. ते जावई बापू आमचे चांगले नोकरीला आहे.
कोणता सुखी संसार बाबा, कोणता सुखी संसार ठेवला तुम्ही माझा?
अगं गुड्डी, असं काय बोलते पाहुण्यांसमोर?
कोण आहे हे पाहुणे?
अगं आपल्या सुनीला बघायला आलेले.
आता माझं आयुष्य बर्बाद केलं, आता तिचंही बर्बाद करणार आहे तुम्ही?
अगं असं काय म्हणते, एक बाप असून मी पोरीचं आयुष्य बर्बाद करेल का?
14 वर्षाची आहे ती, तिचं स्वप्न बघण्याचं वय आहे, स्वप्न बघून उडण्याचं वय आहे तिचं, आणि तुम्ही तिचं लग्न करताय?
मग काय झालं? अगं तुझंही लग्न तर 15व्या वर्षी लागलं होतं ना वयाच्या.
माझं तुमच्या एका निर्णयामुळे माझं बाळ गमावलंय मी.
हे बघ पोरी, जास्त बोलू नको, पाहुणे मंडळी आलेली त्यांच्या समोर.
तुम्ही काय असं करताय तिच्यासोबत?
हे बघ, आपल्या गावात असंच होतं, वयात मुलगी 15 वर्षाची झाली तर तिला लवकरात लवकर लग्न करून सासरी पाठवावंच लागतं.
मी जो त्रास झेलेला आहे आज तिला तो त्रास झेलायला लावणार आहे तुम्ही?
कोणता त्रास ग पोरी? तुला चांगला नवरा भेटलेला आहे, तुझा चांगलं घरदार आहे, शेती आहे, वाडी आहे, सगळे तुझ्याकडे आहे, आणि कसला त्रास तू म्हणतीये?
मागच्या वेळेस मी आली होती गर्भवती असताना, तेव्हा तुम्ही मला साथ दिला नाही. मी माझं बाळ गमावले तुमच्या एका कारणामुळे, निर्णयामुळे. तो निर्णय आज माझ्यावर भारी पडलेला आहे.
वैष्णवी
असा कसा रे तू बाप, किती करतोस रे पाप. असा कसा रे तू बाप, किती करतोस रे पाप. तुझ्या हट्टीपणा पायी करतो मुलीचा तू घात. तुझ्या हट्टीपणा पायी करतो मुलीचा तू घात. असा कसा रे तू बाप.
हे बघ पोरी, पाहुणे मंडळी आलेली, तू बाहेर होईत ना.
बाबा, तुम्ही हे चुकीचं करताय, तुम्ही चुकीचं करताय बाबा.
हे बघ, तू तुझ्यासाठी ह्या घराचे दार पूर्णपणे बंद.
हे काय चालू आहे हो मंडळी?
हे बघ, अहो ती नादान आहे, तिला मी समजून घालेल. यंदाच्या इतवारी आपण आपल्या पोरीचं लग्न उरकून टाकू. तुम्ही तुमच्या ज्या काही मागण्या असेल त्या मला सांगा. तुमचे 5-50 पाहुणे, आमचे 5-50 पाहुणे, आपण त्यांना सहाऱ्यांना बोलून लग्न उरकून टाकू.
बर बर, चालेल, चला येतो आम्ही आता.
ठीक आहे, राम राम.
राम राम.
गुड्डी आता महिला तक्रार निवारण केंद्राच्या बायकांना बोलवते आणि घरी घेऊन जाते.
मॅडम, माझ्या बहिणीचं लग्न होत आहे, लवकर चला मॅम.
किती वर्षाची आहे तुमची बहीण?
14 वर्षाची ती, फक्त चला लवकर.
चला मोर्चावाले.
थांबा थांबा, बालविवाह थांबवा, थांबवा थांबवा, बालविवाह थांबवा, थांबा थांबा, बालविवाह थांबवा, बालविवाह थांबवा.
बालविवाह थांबवा, थांबा थांबा, बालविवाह थांबवा, थांबा थांबा, बालविवाह थांबवा, थांबा थांबा, बालविवाह थांबवा.
हे माझं घर आहे, हे माझे बाबा आहे.
अगं पोरे, हे काय?
मुलगी कुठे आहे?
कोणती मुलगी?
सोनी, ही माझी बहीण आहे.
जिचं लग्न होत आहे.
अहो, हे काय गुड्डी, तुला एकदा म्हटलं ना घरात यायचं नाही.
बाबा, तुम्ही चुकीचं करताय.
किती वर्षाची आहेस बाळा तू?
अहो, ती 18 वर्षाची आहे.
नाही नाही नाही, किती वर्षाची आहेस बाळा
हे काय सुरू आहे?
14.
तू? तुम्हाला हिचं लग्न करायचा अधिकार दिला कोणी?
अहो, मी तिचा बाप आहे तुमचं.
नाही नाही. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का, 18 वर्षाखालील मुलीचा विवाह करणं हा कायदेशीर गुन्हा आहे. आणि जर आपण जबरदस्तीने त्या मुलीचं लग्न लावून दिलं तर तिला विविध शारीरिक, मानसिक, सामाजिक अशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. देशातील लहानपणी गर्भधारणा झाल्यामुळे कितीतरी मातांना, बालकांना त्यांचा जीव गमवावा लागलाय.
ज्याप्रमाणे गुड्डीने आपल्या छोट्या बहिणीला वाचवले, त्याचप्रमाणे तुम्हालाही कुठे असे बालविवाह आढळले आल्यास 1098 या क्रमांकावर संपर्क साधावा. कम उम्र की शादी
है जीवन की बर्बादी, है जीवन की बर्बादी,
कम उम्र की शादी कम उम्र की शादी
है जीवन की बर्बादी.
Not me, not me.
But you, but you. NSS, NSS,
We want success.
NSS, NSS.
We want success.